हो माय टू फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K vlogs. Daily blog येत असतात माझ्या चॅनलवरती. कुकिंग रिलेटिव्ह, ट्रॅव्हल ब्लॉग आणि शिलाई ब्लॉग येतच असतात. जर बघायला आवडत असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब जरूर करा आणि ऑल ऑप्शनची घंटी दाबा. डेली माझी ब्लॉग येतच असतात. माझी रुटीन बघायला आवडत असेल तर जरूर सबस्क्राईब करून कमेंट करा. मलाही समजून जाईल कोण कोण बघत आहे. बघा, मी खूप छान अशी रेसिपी आज शेअर केली आहे. तरी पण जास्त करून मी आता रेसिपी शेअर करत आहे. शिलाईचं काम थोडंफार मी शूट वगैरे करत नाही, का कारण त्याला शिलाईचं काम शूट करायला जास्त वेळ लागत होता. त्याच्यासाठी म्हणलं नाही, आपलं आपलं काय आहे ते घरातले एखादी रेसिपी वगैरे मी शूट करून टाकतच असते. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली ब्लॉग तीन साडेतीनच्या टायमाला येतच असतात माझे. बघा मग आता रेसिपी मी टाकवली आहे आज आल बटाट्याची रेसिपी. बटाट्याची भाजी धाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल कशी बनवतात त्या पद्धतीने मी बनवली आहे. पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. मोठा होत होता म्हणून स्किप केला आहे. बघा आता घेतले आहेत मी बटाटे. चौघाला ह्याची भाजी भरपूर होते. हे चौघाच्या अंदाजाने घेतलेली आहे. एक टायमाची भाजी भरपूर होते याला, तरी पण सकाळी उरलीच होती. खूप छान अशी झाली ती रेसिपी. घेतले आहेत मी बटाटे. मग आता ह्याला घेत आहे मी छिलून. जर वरचे जर क छिलून घेतलं तर आणखीन म्हणजे भाजी छान लागतेच बरं. तुम्हाला जर तसंच ठेवायचं तुम्ही तर ठेवू पण शकता. वरून हे काळे डाग दिसत होते व वरतून, हो काय काळे दिसत होते थोडेफार, मधून होते चांगले. म्हणून तुम्हाला तुमच्यासमोर धुवून वगैरे घेतले, छिलून घेतले. लगेच कट करून घ्यायचे आता याला. छान प्रकारे असे कट करून छिलून घेतले. सगळे बटाटे असे छिलून जर तुम्ही भाजी बनवली तर ती टेस्ट आणखीन थोडीशी वेगळी लागते. आणि असंच जर बनवलं ते पण वेगळीच लागते बरं. लेकरं कसं त्याच्यावरचं टरफल काढतात, खातात, नाही तर बटाटेच खात नाही. त्यासाठी मी काय करते, असं छिलूनच कधी पण रेसिपी बनवते. कशी वाटली रेसिपी कमेंट जरूर करा. तुम्हालाही फार आवडेल. अशा पद्धतीने जर तुम्ही केलो खूप छान अशी रेसिपी होते. एक वेळेस करा आणि बघा करून. घेतले आहेत बटाटे, झाले आहेत उकडून, सॉरी छिलून. आता शेंगदाणे घेत आहे मी फ्राय करून. याचं आपल्याला पावडर बनवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये शेंगदाण्याचं. काय काय घेतलं मी बघा. शेंगदाणे, बटाटे चिरून घेतले, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हो टमाटर एवढं घेतलेलं आहे चिरून. आता मी सगळं ह्याची पेस्ट करून घेणार आहे. तेल थोडंसं टाकलं आहे. बटाटे फ्राय करून घेत आहे मी. फ्राय केलेली भाजी खूप छान लागते कधी पण. शक्यतो हिरव्या भाज्या कोणत्या बी असल्या तर थोडंसं तेल टाकून फ्राय करून घ्यायचं. त्याचा कच्चा स्मेल जे असतो ते निघून जातो.
असे म्हणजे भाजीमध्ये एक वेगळीच चव येते. भा फ्राय करून घेतल्या, जसं की शेंगा असो, कारला असो, पुन्हा नंतर हो बटाटे, पुन्हा पनीर, जसं आपण फ्राय करून घेतो ना बनवण्याच्या आधी, तसं ह्या प्रकारे मी थोडंसं तेल टाकलं, नंतर कापलेले बटाटे, थोडंसं मीठ, हळद आणि थोडीशी लाल तिखट टाकून फ्राय करून घेतलं आहे. गरम पाणी करायला ठेवले आहे. मी शक्यतो गरम पाणीच टाकते भाज्यामध्ये आणि साधं पाणी टाकण्याऐवजी जर आपण जर असं गरम पाणी करून जर टाकलो तर खूप छान टेस्ट वाढते आणखीन भाजीची. घेतली आहे मी पूर्णपणे बटाटे अशा प्रकारे भाजून. आता शिजायला पण एकदम हलके जातात, पटकन भाजी पण होऊन शिजते. घेतलं आहे तमालपत्र, तेल टाकून घेतलं त्याच कढईमध्ये, पॅनमध्ये. नंतर दालचिनी आणि शहाजीरा पण टाकला, लवंग दोन, काय आपले खडे मसाले असतील ते टाकून घ्या. माझ्याकडे जेवढा अवेलेबल होता तेवढाच मी टाकलेला आहे. छान प्रकारे असं फ्राय करून घ्यायचं. कढीपत्ता टाकला, कांदा टाकला आणि जे मी बारीक करून घेतलं होतं मिक्सरमध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलं होतं, अद्रक, त्याची पेस्ट टाकली. चांगली अशी त्याला भाजू द्यायचं बरं. जितकं तुम्ही म्हणजे हे आपले खडे मसाले आणि हे मसाला भाजचाल तितकं भाजीला आणखीन छान टेस्ट टेक्चर येईल. हळद, लाल तिखट आणि मीठ थोडंसं टाकून घेतले आहे चवीनुसार. आणि आपण मीठ टाकलेलं आहे, वाटणामध्ये पण टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये पण टाकलेलं आहे, आपलं बटाटा फ्रायमध्ये पण टाकलेलं आहे, त्यासाठी बरोबर हिशोबाने टाका. आणि थोडीशी दही घेतलेली आहे मी. दही काय आंबट नव्हती, ताजी दही होती पॅकेटमधली. थोडीशी दही टाकून प्लेट ठेवून असं बघायचं, बघा किती छान तरी वगैरे आलेली आहे. अशा प्रकारे बटाट्याची भाजी जर केली, न खाणारे हे देखील खातील, एकदम छान आणि अशी धाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल बटाटा रेसिपी खूपच मस्त. अशी देखील तुम्ही देऊ शकतो डब्याला वगैरे. मग आपल्याला कसं भातासोबत वगैरे पाहिजे त्यासाठी मी लपतपच करते. थोडंसं पाणी गरम केलेलं होतं ते टाकलं आणि बघा अशा प्रकारे झाली आहे आपली भाजी मस्त वगैरे, बटाट्याची भाजी झणझणीत अशी एकदम तर्री वगैरे बघा किती छान सुटलेली आहे. हे बघा कशी वाटली आजची रेसिपी, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली आपली रेसिपी. आता आहे ही काय थोडीशी डेकोरेशन वगैरे मस्त फोटो वगैरे छान दिसते, त्यासाठी थोडंसं गार्निशिंग घेतली आहे काढून सर्व करण्यासाठी. कोथिंबीर टाकली आणि दाखवली तुम्हाला, मग फोटो वगैरे काढल्या आणि चालू होत्या चपात्या. मग चपात्या झाल्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट प्लेट शेअर करेन. अशा मा अशा पद्धतीने माझ्या चपात्या पण असतात. फुल डिटेल व्हिडिओ आहे माझ्या ब्लॉगवरती, बघायचं असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि बघा. खूप सारे रेसिपी आहेत. बघा कशी वाटली आज धाबा स्टाईल बटाटा रेसिपी.
दोन चपात्या, राईस आणि कांदा, कोथिंबीर थोडीशी भुरळली. बघा कशी वाटली आजची रेसिपी, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. खूप सारी मेहनत असते, प्लीज असं सपोर्ट करा आणि खूप छान सपोर्ट करत आहात तुम्ही, सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. माझी खूप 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 यूट्यूब फॅमिली चांगली मला.
मनापासून धन्यवाद सगळ्यांचा. असंच सपोर्ट करत राहा ताई दादांचं आणि सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आणि बघा माझी कशी वाटली आजची रेसिपी, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली ब्लॉग येतात. बाय, काळजी घ्या आणि मस्त खात राहा.